चैत्र शुद्ध नवमी हा दिवस रामनवमी म्हणून संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी दुपारी बारा वाजता पुनर्वसू नक्षत्रावर कर्क लग्नी गुरु व चंद्र असताना आणि पाच ग्रह उच्चस्थानी असताना श्री रामचंद्रांचा जन्म झाला. अधर्माचे निखंदन करून धर्माचे उच्छादन घडवण्यासाठी इक्ष्वाकू वंशात राजा दशरथ आणि राणी कौसल्याच्या पोटी रामचंद्रांनी जन्म घेतला. श्रीरामाला आपण विष्णूचा सातवा अवतार मानतो. श्रीरामचंद्रांची जीवनकथा ही भारतीय साहित्याच्या उत्कर्षास सदैव प्रेरणा देणारी आहे. श्रीरामचंद्रांचे जीवन हे भारतीयांचे आदर्श जीवन म्हणून संपूर्ण जगात ते गौ गौरवले जाते. महर्षी वाल्मिकींनी रामायणाची रचना केली. जगातील जवळजवळ सर्वच भाषातून रामचंद्रांच्या जीवनावर ग्रंथ सिद्ध झाले आहेत. श्रीराम, सीता, लक्ष्मण या सर्वांच्या आदर्श जीवनाबद्दल सर्वांच्या मनात आदराची भावना आहे. आपल्या घरातील मुलामुलींना रामायणातील आदर्श समजावून सांगावेत. रामनवमीच्या दिवशी श्रीरामचंद्रांच्या गुणांचे स्मरण केले जाते. अयोध्या, नाशिक, पंचवटी येथे मोठ्या प्रमाणात रामजन्मोत्सव साजरा केला जातो. अनेक मंदिरातून चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नऊ दिवस रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. जन्मोत्सवानंतर रात्री पालखीतून राममूर्तींची मिरवणूक काढण्यात येते. जन्मोत्सवानंतर सुंठ व साखर मिश्रित सुंठवडा वाटण्यात येतो. दशमीला लळित आ लळित झाले की या उत्सवाची सांगता होते. परदेशातही काही ठिकाणी श्रद्धेने रामनवमी उत्सव साजरा केला जातो. आपणही घरी रामनवमीच्या दिवशी रामपंचायतनांची पूजा करावी व पुढील ध्यानमंत्र म्हणावा. कोमल अंगे विशाल क्षमी चंद्रनील समप्रभमो दक्षिणांगे दशरथं पुत्रवेक्षणं तत्परं पृष्ठतो लक्ष्मणं देवं तच्छदं कनकप्रभुं पार्श्वे भरतं शत्रुघ्नो चामरव्यञ्जनान्वितो अग्ने अवंग्यं हनुमंतं रामननुग्रहाक्षुणं. यानंतर सर्व पूजा यथाविधीनंतर झाल्यावर पूजा समाप्तीच्या वेळी अर्घ प्रदान करावे. त्यावेळी म्हणावयाचे मंत्र: दशाननावधार्या धर्मसंस्थापनायाच राक्षसानावधरयाच दैत्याना निधनाय च. सर्व प्रकारच्या दुःखांवर श्रद्धेने घेतलेले रामनाम हे रामबाण अमृत अमृत आहे.